मार्चच्या हप्त्याचा शेवटचा टप्पा सुरू फक्त एक दिवस बाकी आज आणि उद्या राहिलेल्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता वाटप होणार आहे प्रत्येक जिल्ह्याची यादी आता आलेली आहे आज फक्त सहा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहेत सर्व बहिणींना पैसे मिळणार नाही नव्या नियमानुसार महिलांची योजना बंद होणार आहे वीस जिल्ह्यामध्ये महिलांना दोन वेगळ्या प्रकारचे मेसेजेस आले आहे काही बहिणांना पंधराशे रुपये जमा झाले तर काही महिलांना तेवीसशे रुपये जमा झाले आहेत ज्या महिलांना फक्त पंधराशे आले त्या महिला नाखुश आहेत तर काही बहिणींना एक रुपये देखील जमा झाला नाही तुम्ही कमेंट पाहू शकता मला फेब्रुवारीचे पण नाही आले आणि मार्चचे देखील पैसे आले नाही सर मार्चचा हप्ता आला नाही जिल्हा रायगड रायगड मध्ये पैसे नाही इथे पहा पोस्ट खात्याचा प्रॉब्लेम झालाय पोस्ट खात्यात फेब्रुवारी मार्चचे हप्ते मिळाले नाही कोल्हापूर जिल्हा मला मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला तीन हजार जमा झाले तर पुढचा कमेंट आहे पहा तेवीसशे रुपये जमा झाले आहेत पहा पंधराशे अधिक आठशे तेवीसशे जमा झाले आहेत महिलांना वेगळ्या प्रकारचे मेसेज आलेत काही पंधराशे तर काहींना काहीं तेवीसशे आता तेवीसशे मिळवण्यासाठी एक काम अर्जंट करा कारण की वीस जिल्ह्यामध्ये मेसेजेस आलेले आहेत पण महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम झालाय राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी निर्णय घेतला दोन कागदपत्र आता तुम्हाला जमा करावे लागतील दोन कागदपत्र ज्या महिलांकडे नसतील त्यांना योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे काल आदिती तटकर यांनी त्यांच्या ट्विटर खात्याहून सांगितलंय की पाच लाख महिला बाद करण्यात आल्या आहेत तुम्ही हा मेसेज पाहू शकता त्यामुळेच आता लाडक्या बहिणीला हे दोन कागदपत्र आणि काही नियम जाणून घेणं महत्वाचं आहे तर आणि तरच तुम्हाला फेता मिळेल जर तुम्ही ही कागदपत्र जमा केली नाही तर फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत तुम्हाला पुढचा एकही एक हप्ता दिला जाणार नाही कदाचित तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात येईल त्यामुळे लवकरात लवकर ही दोन कागदपत्र जमा करायचे आहेत ते कोणते दोन कागदपत्र आहेत जे तुम्ही सादर कर कुठे करायचे आहेत कुठे जमा करायचे आहेत कुठून मिळवायचे आहेत संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहेत आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल कि की लाडकी बहिणीचा फॉर्म तुम्ही पूर्वी भरला असेल पण त्यावेळेस आम्ही कागदपत्र भरली पण या दोन कागदपत्रांची गरज का पडली तर आधीच सांगितल्याप्रमाणे हप्ता जो आहे तो आता वाढणार आहे ऐवजी एकवीसशे होणार आहे त्या सहाशे रुपयाच्या वाढीमुळे स दोन कागदपत्र तुम्हाला जमा करावेच लागतील दोन कागदपत्र कोणते आहे कुठून करायचे सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात कुठे जमा करायचे आता पहा ज्या महिलांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळाला नाही ज्यांना मागचे हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी बातमी राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय काय आहे तो निर्णय पाहण्यासाठी आता काय करायचं आहे सर्वात प्रथम आपण जाणून घेतोय की कोणते ते दो, डॉ दोन डॉक्युमेंट आहे कागदपत्र आहे की जे तुम्हाला अर्जंट जमा करावे लागतील सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊयात आता तुम्हाला माहिती आहे की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या आहे तो जवळपास दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये प्रमाणे मिळालेला आहे पण अजून अशाही काही बहिणी आहेत की ज्यांना जानेवारीचं मिळाल नाही जानेवारीचा सोळा डिसेंबरचा नाही काहींना जुलै पैसे मिळाले नाही तर या मागचं कारण देखील सरकारने स्पष्ट केलं आहे काढण्यासाठी दोन कागदपत्रांची मागणी केली आहे की जेणेकरून आता गोरगरीब महिलांनाच लाभ मिळेल ला ज्या महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे अशा महिलांना लाभ मिळणार नाही गरजू महिलांनाच लाभ मिळेल मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे वेगवेगळ्या वेग प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचे नियम हे धरले यामुळेच फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी कागदपत्रांची मागणी जी आहे सरकारकडून केली जात आहे दोन कागदपत्र दोन डॉक्युमेंट तुमच्यासाठी भरणं गरजेचं आहे पुढील पाच वर्षापर्यंत योजनेत राहायचं असेल तर ही पाच कागदपत्र तुमच्यासाठी पाच वर्षासाठी दोन कागदपत्र महत्वाचे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक निर्णय घेतला ज्या निर्णय असा होता की आम्ही एकवीसशे रुपये करणार आहोत म्हणजे पंधराशे मध्ये सहाशे रुपये वाढवणार आहोत तर सगळ्यात आधी या तीन विभागामध्ये पैशाचं वाटप होणार आहे पाच ते सहा दिवसात लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे हा हप्ता एकवीसशे रुपयाप्रमाणे मिळू शकतो अशी घोषणा देखील आता होणार आहे आता तो जो निर्णय आहे तो निर्णय काय आहे या निर्णयामुळे बहिणीला कसा फायदा होणार आहे पण बहिणींना सगळ्यात आधी आता दोन मॅसेज येणार आहे दोन मॅसेज येणार आहे असा मेसेज की ज्या महिलांना आता जानेवारीचा हप्ता मिळाला नाही ज्यांना अजून फेब्रुवारीचा जे वाट पाहत आहेत तर त्यांना कदाचित जानेवारी आणि फेब्रुवारीचे दोन मॅसेज येतील आणि ज्या महिला अशा आहेत की ज्यांना जुलैपासून जे पैसे मिळाले नाही त्यांना सगळे पैसे जमा होतील पण मोठी बातमी अशी आहे की दोन कागदपत्र जमा करणं गरजेचं आहे दोन कागदपत्र लवकरात लवकर म्हणजे तुम्हाला दोन ते तीन दिवसात हे कागदपत्र जमा करावं लागतील येणाऱ्या चार दिवसाच्या आत तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता पाडणार आहे पण हे कागदपत्र जमा केलं नाही तर कदाचित तुमचा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो तर कोणतं कागदपत्र आहे सगळ्यात आधी पाहून घ्या पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं डॉक्युमेंट आहे की ज्यामुळे सरकारला कळणार आहे की तुम्ही खरोखर गरीब आहे का पहिलं डॉक्युमेंट याच्यासाठी आहे की तुम्ही खरोखर गरज आहे का तुम्ही गरजू आहात का तुम्हाला खरंच गरज आहे का ते ओळखण्यासाठीचं पहिलं कागदपत्र आहे आणि दुसरं कागदपत्र असं आहे की ज्या प्रत्येक महिलेला लागणार आहे म्हणजे याच योजनेसाठी नाही तुम्ही दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर दुसरं कागदपत्र तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे आता पहा या डॉक्युमेंटच्या माध्यमातून पात्र अपात्र महिलांची यादी देखील सरकार तयार करणार आहे आता पटापट तीन विभागामधून पैसे वाटप होणार आहे सगळ्यात आधी तुम्हाला तीन विभागांचे नावं आज त्या ठिकाणी सांगणार आहेत आणि त्यानंतर अत्यंत महत्वाचे आणि अत्यंत गरजेचे दोन कागदपत्र तुम्हाला या तीन विभागापैकी दुसऱ्या विभागात जर तुम्ही राहत असाल तर ता अजून चार पाच दिवसाची मुदत तुम्हाला आहे सगळ्यात आधी या तीन विभागात पैसे वाटप होईल त्यानंतर पुढचे तीन विभाग आणि नंतरचे तीन पण दोन डॉक्युमेंट प्रत्येक राज्यातल्या महिलांना त्या ठिकाणी लागू शकतात कोणते डॉक्युमेंट आहे कोणते डॉक्युमेंट आहे की जमा करण्याची अत्यंत गरज आहे दोन डॉक्युमेंट पहिला जो विभाग आहे पहा नाशिक विभाग आता नाशिक विभागात पाच जिल्हे येतात तर पाच जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे पहिला जिल्हा म्हणजे नाशिक आहे नाशिक जिल्ह्यामध्ये नंदुरबार त्यानंतर तिसरा आहे पहा धुळे आहे त्याचबरोबर जळगाव आहे पाचवा आहे छत्रपती संभाजीनगरच्या तिकडले आहे पण त्यामध्ये जर अहिल्यानगर नगर आहे खानदेशामध्ये सर्वात प्रथम पैसे वाटप होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून आले आहे आता कोणते दोन कागदपत्र या महिलांना लागणार ला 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 आहे पहिला विभाग होता नाशिक विभाग त्यांनी लवकरात लवकर कागदपत्र जमा करायचे आहे कोणते करायचे सांगतो दुसरा विभाग आहे नागपूर विभाग नागपूर विभागमध्ये सहा जिल्हे येतात सहा जिल्ह्यामध्ये जर सांगायचं झालं तर नागपूर विभागात लवकरात लवकर डॉक्युमेंट तुम्हाला देण्यात येणार आहे पहा नागपूर जिल्हा आहे त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा त्यानंतर भंडारा जिल्हा त्यानंतर गोंदिया त्यानंतर शेवटचा येतो गडचिरोली तर या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर डॉक्युमेंट जमा करायचे आहे शेवटचा विभाग जो आहे पहा संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद त्यांच्यासाठी आनंदाची बातमी इथे लवकरात लवकर पैसे घे येणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा येतो छत्रपती संभाजीनगर त्यानंतर येतो परभणी जिल्हा त्यानंतर हिंगोली त्यानंतर येतो बीड नंतर नांदेड लातूर त्यानंतर उस्मानाबाद म्हणजेच आत्ताचं धाराशिव तर या आठ जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला अर्जंट ही कागदपत्रे जमा करावीच लागतील सर्व जिल्ह्यांमध्ये हे कागदपत्र मागितली जाणार पण तीन विभागामध्ये पैसे वाटप हे लगेच होणार आहे तर त्या माता भगिनीने हे कागदपत्र जमा करायचे आहेत हे कागदपत्रं काढून घ्यायचे आहेत एक मिनटंही वेळ न घालवता तुम्हाला या तीन विभागात जे सांगून दिलं आहे आधी की त्यामध्ये दोन डॉक्युमेंट लागणार आहे पहिलं डॉक्युमेंट आहे अत्यंत गरजेचं आहे जे गव्हर्नमेंटसाठी लागत असतं जे आता खरी त्याची गरज पडणार आहे तर अर्थात हे दोन डॉक्युमेंट असणार आहे पण पहिलं डॉक्युमेंट याच्यामध्ये लागणार आहे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लक्षपूर्वक ऐका उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडून कोणत्याही क्षणी मागितला जाऊ शकतो उत्पन्नाचा दाखला आता लाडक्या बहिणींच्या घरी ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या तपासणी करत आहेत आता जर तुमचं जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर नसेल आणि तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल किंवा जरी तुमच्याकडे पिवळं आणि केशरी असेल पण तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलं असेल तुमच्या घरात फोर व्हीलर असेल तुमच्या घरामध्ये कोणी आयकर दाता असेल तर तुमच्याकडे ज्यावेळेस पडताळणी होईल आता नाशिक पुणे त्याचबरोबर इकडे मुंबई तर या ठिकाणी ज्या अंगणवाडी सेविकांना आदेश देण्यात आले आहे आता त्या तुमच्याही घरी येतील चेकिंग करतील तर त्यावेळेस तुमच्याकडे कागदपत्रांची मागणी होऊ शकते तर त्यावेळेस तुमच्याकडे मागितलं जाणारं पहिलं डॉक्युमेंट असणार उत्पन्नाचा दाखला दाखवा तर उत्पन्नाचा तुम्ही नवीन दाखला काढून घेणं अपेक्षित आहे नव्या वर्षामधला नवीन दाखला काढून घेणं अपेक्षित आहे तो काढणं गरजेचं आहे कदाचित जर तो मागितला तर तुम्हाला लगेच दाखवतील आणि त्यावरनं सिद्ध करता येईल उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे गव्हर्नमेंटला कागदपत्र लागतात आणि कागदपत्र तुम्ही काढून घ्या उत्पन्नाचा दाखला सरसकट सर्वांनी हा काढणं खूप गरजेचं आहे त्यामुळे हा लवकरात लवकर काढून घ्या ज्या महिलांकडे पॅन कार्ड नाहीये तर ते पॅन कार्ड टू झिरो म्हणजे दुसरं पॅन कार्डचे जे व्हर्जन आहे ते लॉन्च केलं आहे तर ज्या माता भगिने पॅन कार्ड नाही तर त्यांनी पॅन कार्ड करून घ्या कारण की पॅन कार्ड जर एखाद्या महिलेकडे असेल तर आयकर विभागाला लगेच समजतं की त्या महिलेच्या खात्यावर किती पैसे आले किती काढले म्हणजे तिथून काही टेन्शन तुम्हाला राहणार नाही कागद तुमचं दाखलं जरी नसेल पण तुमचं पॅन कार्ड जर असेल तर आयकर विभागाकडून जर तुमची माहिती मागवली तर ती माहिती सगळी नील निघणार आहे कारण की समस्त माता भगिनी ज्या आहेत लाडक्या बहिणी योजनेतील तर त्या सर्व गरीब आहेत गरजू आहेत तर त्यामुळे त्यांच्या खात्यावर काय लाखांचे व्यवहार होत नाही त्यामुळे नक्कीच हे पॅन कार्ड तुमच्यासाठी गरजेचं आहे पहिलं डॉक्युमेंट आता पॅन कार्डवर अजून काय करणार की तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे तुम्ही किती टॅक्स भरता आयकर भरता का त्याचबरोबर बऱ्याचशा महिलांच्या नावावर जमिनी आहेत काही जमिनी घेतल्या तर ते देखील तुम्हाला पॅन कार्डवर कळतं आणि ज्या महिलांकडे पॅन कार्ड आहे याचा अर्थ असा होईल की त्या महिला अगदी क्लिअर आहे तर त्यांना क्लीन शीट मिळून त्यांना लगेच आठव्या हप्त्याचं वितरण होणार आहे त्यानंतर जे आहे दुसरी गोष्ट आहे पहा दुसरी जी गोष्ट असणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे तुमचं आधार कार्ड आता पहा फार बेसिक डॉक्युमेंट आहे आता तुम्ही म्हणाला आधार कार्ड तर प्रत्येकाकडे आहे पण आधार कार्डच्या बाबतीत भरपूर प्रॉब्लेम झाल्यामुळे महिला बाहेर निघलेलं आहे आता बऱ्याचशा माता भगिनींचं असं आहे की बँक खात्यावर एक नाव आहे आणि आधार का, आधार कार्डवर एक नाव आहे बऱ्याचशा माता भगिनींचं नाव जवळपास सारखं असलं तरी स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे तर असं बिलकुल चालणार नाही तर तुमचं आधार कार्ड व्यवस्थित अपडेट करून घ्या सर्वप्रथम तुम्ही तुमचं बँक खातं जे कोणत्याही योजनेला जोडलेलं असेल ते घेऊन बसा आणि तुमचं आधार कार्ड घेऊन बसा स्पेलिंग ना स्पेलिंग चेक करा तुमचा पत्ता चेक करा सर्व गोष्टी चेक करा कारण की आधार कार्डनुसार पडताळणी होणार आहे त्यामुळे आधार कार्ड हे पहिलं डॉक्युमेंट आहे जे प्रत्येक ठिकाणी मागितलं जाईल आणि मग त्यानंतर उत्पन्नाचा दाखला आणि पॅन कार्ड तुमच्याकडनं मागितलं जाऊ शकतं तर नक्कीच आधार कार्डच्या बाबतीत देखील ही मोठी सूचना तुम्हाला देण्यासाठी हे सांगितलं गेलं आहे हे काय प्रत्येकालाच मागितले जाणार नाही डॉक्युमेंट पण जर मागितले अशा सेविकांकडून तर लवकरात लवकर तुम्ही हे दिले पाहिजे तातडीनं त्वरा करा तुम्ही येणाऱ्या तीन दिवसात चार दिवसात पाच दिवसामध्येच फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यात पडणार आहे त्यामुळे नक्कीच तुम्ही हे दोन कागदपत्र लगेच जमा करून ठेवा ज्यामुळे तुम्हाला लगेचच्या लगेच हप्ता मिळून तुमची कुठल्याही प्रकारची तक्रार त्यामध्ये राहणार नाही आणि सगळे हप्ते तुम्हाला पुढे त्या ठिकाणी मिळतील उत्पन्नाचा दाखला लेटेस्ट काढून घ्या जो जर तुम्हाला एका दिवस तुमचं नाव सापडलं की जास्त उत्पन्न आहे तर तुम्ही लगेच दाखवू शकता पॅन कार्डद्वारे तुमच्या खात्यावर काय कर भरला जातो का टॅक्स भरला जातो का ते त्या ठिकाणी काढणार आहे आणि तिसरी गोष्ट जे तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या ज्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक नको कुठल्या गोष्टी नको तर अशा पद्धतीची तुम्ही खबरदारी घेणं इथं गरजेचं आहे हे चॅनलच्या माध्यमातून आम्ही नेहमीच सांगत असतो त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त माता बहिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद